वाढवण बंदरामुळे भूमिपुत्र देशोधडीला लागेल, विक्रांत दांडेकर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar जिल्ह्यात तयार करण्यात येणारे वाढवण बंदर रद्द करण्यात यावे या मागणीसाठी मच्छीमार बांधव आक्रमक झाले आहेत. वाढवण बंदर प्रकल्पामुळे किनारपट्टीच्या भागात राहणाऱ्या मच्छीमार बांधवांचा पारंपरिक मच्छीमारी व्यवसाय अडचणीत येणार आहे. वाढवण बंदरामुळे भूमिपुत्र देशोधडीला लागेल, तसेच प्रकल्पाचा परिणाम जैवविविधतेवर होऊन माशांच्या प्रजातींनाही धोका निर्माण होणार असल्याची भीती आहे. यामुळे स्थानिक मच्छीमार बांधवांचे जनजीवन विस्कळीत होईल. यासाठी मागील काही वर्षांपासून मच्छीमार बांधव वाढवण बंदराला तीव्र विरोध करत आहेत. याबाबतचा अधिक तपशील आपण वाढवण बंदर विरोधकांकडून जाणून घेऊयात.
वाढवण बंदराबाबत भूमिका आपली विरोधातच आहे, कारण की वाढवण बंदर हे विनाशकारी बंदर आहे, जे मच्छीमारांसाठी, शेतकऱ्यांसाठी खूप विनाशकारी आहे. म्हणजे इथलं भूमिपुत्र हा देशोधडीला लागणार आहे हे जर बंदर झालं तर, आणि आमचा विरोध हा कायम आहे आणि शेवटपर्यंत असणार आहे.
वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती यांचं चाललेलं हे उपोषण मागील 3 दिवसापासून जे उपोषण चालू आहे त्याचा आता सांगता समारंभ अंत्ययात्रेने आपण करणार आहोत.
आज आपण बघतायत ते लोक जमलेले आहेत. आम्ही 3 दिवसापासून लाक्षणिक उपोषण करतोय. लाक्षणिक उपोषण करताना मेडिकल कॅम्प सुद्धा आला, संध्याकाळी यायचा.
आणि आपल्याला इथे सूचना देतोय की एकच वाढवण बंदर रद्द आणि ही अंत्ययात्रा आता थोड्याच वेळात इथून निघणार आहे.
कॅम्पमध्ये आमचे BP low झाले, हाय झाले, शुगर हाय झाली, लो झाली, तरी सुद्धा आम्ही मागे हटलो नाही. का? आम्ही भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी म्हणून इथे बसलो आहोत. आणि आम्ही 3 दिवस लाक्षणिक उपोषण करण्याचं ठरवलं होतं आणि आज शेवटचा दिवस आहे.
या अंत्ययात्रेचा मार्ग पाचबत्ती जे आपले हुतात्मा झालेले आहेत त्यांच्या स्मारकाला वळसावरून स्टेशनवर आणि स्टेशनवरनं ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी संघ आहे तिथे आपण त्याचं दहन करणार आहोत.
आणि आज JNPA केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात आम्ही अंत्ययात्रा काढतो आहोत. पाचबत्तीपासून रेल्वे स्टेशन आणि रेल्वे स्टेशनवरून पुन्हा पाचबत्ती आणि मग त्या रेल्वे यात्रेचं दहन करणार आहोत.
मी सगळ्यांना विनंती करतो की हे अंत्ययात्रेमध्ये कुठलाही अनुचित
प्रशासनाने या उपोषणाची काही दखल घेतली आहे का?
मी सलग 3 दिवस, आता तिसरा दिवस चालू आहे उपोषणाचा, पण अजूनही एकही प्रशासकीय अधिकारी, सरकारी अधिकारी आमच्यापर्यंत येऊन पोहोचला नाही आहे आणि आमची दखलसुद्धा घेतली नाही.
प्रकार घडू नये यासाठी सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. कायदा सुव्यवस्था कुठेही बिघडणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो.
त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो.
आणि
स्थानिक मच्छीमार, भूमिपुत्र आणि बागायतदार गेल्या अनेक वर्षांपासून वाढवण बंदर संघर्ष समितीच्या माध्यमातून वाढवण बंदर रद्द करण्यासाठी सतत लढा देत आहेत. वाढवण बंदरामुळे आयात निर्यातीला चालना मिळत असली तरीही या भागातील मच्छीमार, फळ बागायतदार, लघु उद्योजक आणि स्थानिकांचा या बंदराला तीव्र विरोध आहे. याबाबतचे तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.